नमस्कार सर्वांना, Seema's recipeमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. shankarpali shankarpali ही दिवाळीतला आपला खास असा पदार्थ आहे आणि ती छान झाली तर आपल्या सगळ्या दिवाळीच्या पदार्थांची लज्जत वाढवतो असा हा पदार्थ आहे. खुसखुशीत आणि तेलकट न होणारी अशी शंकरपाळीची ही सोपी रेसिपी मी आज बनवत आहे. दुप्पट फुलणारी आणि खायला खुसखुशीत असणारी अशी ही shankarpali, तोंडात टाकताच विरघळणारी shankarpali. तर इथं मी घेतलेलं आहे एक वाटी एवढं दूध आणि या दुधामध्ये आपल्याला घालायची एक वाटी एवढी साखर. मी इथं सर्व प्रमाण जे आहे ते वाटीच्या मापातच घेतलेलं आहे आणि हे गॅसवर ठेवून दुधामध्ये साखर ही वितळवून घ्यायची आणि ही साखर विरघळवण्यासाठी एकसारखं असं हलवत राहायचं. हे आपल्याला वितळवून घ्यायचं आहे आणि वितळल्यानंतर गॅस बंद करून हे आपल्याला मिश्रण जे आहे हे थंड होऊन द्यायचे. आता इथं माझी साखर आहे ती वितळलेली आहे दुधामध्ये आणि हे आपल्याला थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे. आणि इथं मी तूप घेतलेलं आहे पाव वाटी आणि हे तूप आपल्याला जे आहे ते छान असं कडकडीत दूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचे आणि हे छान असं आपल्याला शंकरपाळ्यांसाठी वापरायचं आहे. जेव्हा आपण तुपाचं प्रमाण व्यवस्थित शंकरपाळ्यांमध्ये घालतो त्यावेळेस आपली बनणारी जी shankarpali आहे ती खुसखुशीत आणि छान अशी चवीला लागते आणि यासाठी आपल्याला तूप घालणं हे गरजेचं आहे. कुणी कुणी शंकरपाळ्यामध्ये तेलाचाही वापर करतो, पण तूप घातल्यानंतर आपला जो बनणारा पदार्थ आहे तो छान असा खुसखुशीत आणि छान असा होतो. यासाठी इथं मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही विकतचं किंवा अमूल बटर घेऊन त्याचा वापर केला तरीही चालू शकतं. इथं माझं जे तूप आहे ते छान गरम झालेलं आहे. इथं आपल्याला मैदा घेतले घेते मी आणि तीन वाट्या जो मैदा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. आणि हे इथं जे प्रमाण मी घेतलेलं आहे ते अचूक असं प्रमाण आहे आणि यामध्ये मी घालते अर्धा चमचा एवढं मी मीठ घातलेलं आहे आणि इथं आपल्याला वेलची पूड घालायची आहे. आणि यामध्ये मी जे गरम करून घेतलेलं तूप आहे ते या मैद्यावर घालते आणि हे आपल्याला थंड होऊन द्यायचे किंवा तुम्ही चमच्यानं गरम आहे तोपर्यंत हलवून एक मिक्सर एकजीव केलं तरीही चालतं. आणि ते थंड झाल्यानंतर आपण नंतर हाताचा वापर करून हे आपण मिश्रण आहे ते छान असं एकसारखं करून घ्यायचे. दिवाळीत जे आपण सर्व पदार्थ दिवाळीचे बनवतो त्यामध्ये ब सगळेच पदार्थ आपले छान झाले की मग आपली दिवाळी ही छान होते. तसाच हा पदार्थही असा आहे की खुसखुशीत झाला तरच हा छान लागतो. आणि इथं आपलं मिश्रण आहे ते गार झालेलं आहे, त्यामुळं आता इथं मी हे हातानं मळून घेते आणि आता आपण छान एकजीव करून घ्यायचे. मैद्यामध्ये हे जे घातलेलं तूप आहे तुम्ही पाहू शकताय छान असं माझं हे तूप आहे ते सर्व मैद्याला छान असं लागलेलं आहे.
आणि शंकरपाळी जी आहे जी आपण दिवाळीसाठी करतो ती सर्वांच्याच आवडीची अशी ही असते, त्यासाठी छान होणं हे गरजेचं आहे. आणि इथं माझं मिश्रण हे छान तूप लावून झालेलं आहे आणि आपण जे पात विरघळून घेतलेलं जे दूध आहे आणि साखरेचं जे मिश्रण आहे ते यामध्ये घालून आपल्याला हे मळून घ्यायचे. आणि मी हे घेतलेले जे प्रमाण आहे ते अचूक असं आहे, त्यामुळं आपली शंकरपाळी ही छानच बनते आणि चवीलाही छान लागते. इथं माझं मिश्रण आहे ते मी मळत आहे आणि आपण हे मळून घेताना आपण छान असं एकजीव करून मळून घेतलं म्हणजे आपली होणारी शंकरपाळी ही छान होते. आणि हे मिश्रण असं आपल्याला छान एकजीव करून मळून घ्यायचे आणि एक पाच ते सात मिनिटात आपलं हे मिश्रण छान असं मळून होतं. आणि आपल्याला एवढ्या साखर आणि दुधाचं जे मिश्रण आहे यामध्येच हे मळून घ्यायचे आणि या मापातच हे मिश्रण आपल्याला छान हे मळलं जातं. आणि इथं माझं जे मिश्रण आहे ते मळून झालेलं आहे आणि हे आपल्याला एक अर्ध्या तासासाठी आपल्याला छान मुरून द्यायचे. मग आपण हे लाटायला घेणार आहोत. आणि इथं या मिश्रणाचे मी चार असे गोळे बनवलेले आहेत आणि ते आता मी लाटून घेते. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही लाटू शकता, जेवढी तुम्हाला जाड ठेवायची तेवढी तुम्ही पोळी जाड लाटू शकता. आणि आपलं हे छान असं मिश्रण भिजल्यामुळं आपलं ही शंकरपाळी ही छान लाटली जाते. तुम्ही दोन अशा एकावर एक पाऱ्या ठेवून ही तुम्ही शंकरपाळी लाटून घेऊन त्याचे का कापून तुम्ही शंकरपाळी बनवू शकता. इथं माझी पोळी छान अशी लाटून झालेली आहे. आणि शंकरपाळी करतो त्यावेळेस गोड असणं हे गरजेचं असतं, तर त्याचं योग्य प्रमाण हे असणं तेवढंच आवश्यक आहे. आणि इथं माझी गोळी आहे ते छान अशी लाटून झालेली आहे आणि आपल्याला आता ही कट करून घ्यायची. शंकरपाळी ही कट करून घेताना तुम्ही कापणीच्या आकारामध्येही कापू शकता किंवा चौकोनी आकारामध्येही कापू शकता. आणि इथं मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेते. लाटताना आपल्याला ही थोडी जाडच लाटायची, म्हणजे आपली होणारी जी शंकरपाळी आहे ती तळून झाल्यानंतर त्याला छान असे कप्पे सुटतात, त्यासाठी थोडी जाडच लेंथ तिची ठेवायची आहे. आणि उभ्या आणि आडव्या आकारात अशी आपल्याला कट करून घ्यायची. आणि कडेच्या ज्या बाजू आहेत ते मी क कापून घेतलेल्या आहेत आणि चौकोनी आकारामध्ये आपल्याला हे कट करून घ्यायच्यात. दिवाळीमध्ये खारे शंकरपाळे ही बनवले जातात आणि तसेच गोड शंकरपाळी ही तेवढीच चवीला आणि सर्वांच्या आवडीची अशी असते, त्यामुळे ती छान होणं आपल्याला आवश्यक असतं. आणि इथं माझी शंकरपाळी आहे ती लाटून झालेली आहे. आणि आता मी तळण्यासाठी तेल गरम करत ठेवलेलं होतं, यामध्ये आपण आता शंकरपाळी तळून घेणार आहोत.
आणि इथं तेल जे आहे ते आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं होतं आणि आपल्याला ही शंकरपाळी आपण तळून घेत आहोत. आणि तळताना आपल्याला ती एकसारखी अशी हलवत राहायचे आणि टाकल्यानंतर शंकरपाळी थोडा वेळ झाला की वरती येते, मग आपण ती हलवून अशी तळून घेणार आहोत. शंकरपाळी ही बारीक गॅसवर आणि खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची. आणि जेव्हा आपण शंकरपाळी तळतो त्यावेळेस आपल्याला ला लालसर रंगावरच ही आपल्याला तळून घ्यायची, त्यामुळे आपले शंकरपाळी जी आहे ती कच्ची राहत नाही, छान अशी ती खमंग तळली जाते. कुणी हे मिश्रण बनवताना दूध, तूप आणि साखर एकत्र करून वितळवून घेऊन त्याचं पीठ मळून त्याची शंकरपाळी बनवतात. तर प्रत्येकजण आपापल्या प्रमाणात हे बनवत असतो. तर इथं माझी शंकरपाळी आहे ती छान अशी तळून होत आहे आणि आपण हे मंद गॅसवरच आपण तळून घेणार आहोत, मग ती व्यवस्थित तळली जाते. ती आतूनही व्यवस्थित तळली जाणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे आपली खुसखुशीत अशी शंकरपाळी छान अशी संपेपर्यंत राहते. शंकरपाळीमध्ये साखरेचं प्रमाण हे व्यवस्थित असणं तेवढंच महत्त्वाचं आहे, तेव्हा ती चवीलाही छान लागते. कुणी कुणी यामध्ये दूध पावडरही घालून शंकरपाळी बनवतो, पण दूध घालून ही शंकरपाळी छान होते आणि तिला चवही छान येते. त्यामुळं पाण्याची न बनवता शंकरपाळी दुधाची बनवली म्हणजे तिची चवही छान लागते. यासाठी आपण ही शंकरपाळी दुधामध्येच बनवतो. आणि इथं माझी शंकरपाळी आहे ती छान अशी तळून झालेली आहे. आपण ही या कलरवरच शंकरपाळी तळली गेली म्हणजे तळून झाल्यानंतर ही त्याची तळण्याची क्रिया चालू असते, त्यामुळे ती आपण तळून झालेली आहे ती शंकरपाळी काढल्यानंतरही ती नंतर लाल होते. इथं माझी शंकरपाळी छान अशी तळून झालेली आहे आणि पाहू शकताय की ती छान अशी टम्म फुगलेली आहे आणि खुसखुशीत ती तेवढीच झालेली आहे. अशाच मी सर्व शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत आणि इथं माझ्या शंकरपाळ्या पाहू शकताय तुम्ही किती खुसखुशीत आणि ओठाने खाण्यासारख्या झालेल्या आहेत. कशी वाटली ही माझी रेसिपी? व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. आणि पुन्हा भेटूया अशाच तिखट आणि गोड चमचमीत आणि खमंग अशा रेसिपीसहित. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळते.